मुंजाची स्टोरी ऐकत शेकोटीला बसलो होतो तेव्हाच एक दोस्त म्हणला, कोकणातल्या भूतांवर व्हिडिओ करतो, तिकडं पश्चिम महाराष्ट्रात भूतं नसतात होय, त्यांच्यावर कर की. आता भूत हुडकून त्याच्यावर स्टोरी करायची म्हणजे लोडचं काम होतं. पण कोकणातल्या मित्रानं भूताचा विषय कर सांगितलेलं. मग म्हणलं आपल्याला नारळाचा विषय माहीत नाही, उगाच रिस्क नको, मस्करीचा भाग जाऊ द्या. दुसऱ्या एका मित्रासोबतचा किस्सा सांगतो. हा गडी आहे सांगली कोल्हापूर पट्ट्यातला. एखादा असंच चल घरला असं म्हणून गावाकडे घेऊन गेला. टापरून तांबडा पांढरा ओढला आणि मग गेलो नदीवर. निवांत बसल्यावर तो सांगायला लागला स्टोरी. म्हणला, या नदीत सात अप्सरा येतात, प्रचंड सुंदर, तू जग हिंड पण तुला असलं सौंदर्य कुठंच सापडणार नाही. या अप्सरा स्वर्गातून आल्यात. तर कितीही बाता मारल्या तरी आपली गाडी अप्सरा पेन्सिलच्या पलीकडे गेली नाही. त्यामुळे उत्सुकता लय वाढली, पण टिकली नाही. कारण एवढं खतरनाक वर्णन करून हा कार्यकर्ता म्हणला, या अप्सरांना बघायचं नसतंय. या अप्सरा कोण? तर साती आसरा. कुणी म्हणतं नदीत विहिरीत दिसतात, कुणी म्हणतं देवाच्या मुली आहेत, देवाच्या सख्या आहेत, राखण करायला आल्यात. कुणी देवघरात पुजतं, कुणी नैवेद्य ठेवतं, तर कुणी सांगतं या सात बहिणी कुत्रा, मांजर अशा पाळीव प्राण्यांच्या रूपात येतात. एखादा माणूस मुक्या जीवाच्या ओढीनं त्यांच्याजवळ गेला की या सातही जणी त्याला पछाडतात. अमावस्या पौर्णिमेला एखादा माणूस विहिरीत किंवा नदीत बुडाला तर त्याला शोधायचा प्रयत्न करायचा नसतो, कारण त्याला आसरांनी ओढून नेलेलं असतंय. एक नाही अनेक गोष्टी भीती वाढवणाऱ्या आणि एखाद्या वाटेवरून जाताना साती आसरांपुढं डोकं टेकव सांगून श्रद्धा दाखवणाऱ्याही. पण साती आसरा नेमक्या असतात कोण? तर गावगाड्यात असलेल्या मान्यतेनुसार या सात अप्सरा म्हणजे जलदेवता. या सगळ्या स्वर्गातून जमिनीवर आल्यात. या कायम सातच्या संख्येत दिसतात, म्हणून त्या साती आणि अप्सराचा अपभ्रंश झाला आसरा. यातून शब्द आला साती आसरा. या सातही जणींचं स्थळ पाणवठा, विहीर किंवा नदी अशा ठिकाणी असतं. त्यामुळं साती आसरा या जलदेवता असल्याचं सांगतात. साती आसरांचा उल्लेख फक्त लोककथांमध्ये आणि गावातल्या गप्पांमध्येच आढळतो असंही नाही, तर अथर्ववेद आणि ऋग्वेदामध्येही साती आसरांबद्दल उल्लेख आहेत. या सात अप्सरांची नावही सांगितली जातात. मत्सी, कुर्मी, कर्कटी, दरदुरी, जतुपी, सोंपा आणि मकरी. या सात नावांमध्ये मासा, कासव, खेकडा, बेडूक आणि मगर अशा प्राण्यांची रूपं आहेत. पण मग या अप्सरा आहेत, देवाच्या सख्या आहेत, प्राण्यांच्या रूपात आहेत, मग यांना घाबरायचं कशाला, यांच्याकडे बघायचं का नाही? तर याचं कारण गावातल्या कुठल्याही म्हाताऱ्या माणसाला विचारा, ते सांगतील रात्रीचं विहिरीजवळ गेलं की पैंजणांचे आवाज येतात, असं वाटतं कुणीतरी अलगद पावलं टाकत चालले.
विहिरीतून हसण्याचा मंजूळ आवाज येत असतो. बाकी अंधार असला तरी विहिरीत उजेड दिसतोय असं वाटतं, पण डोकावून बघायचं नाही. डोकावून पाहिलं की या अप्सरा आत ओढून घेतात, नाहीतर झपाटतात. एकदा त्यांनी झपाटलं की परतीचा मार्ग नाही. पाण्याच्या ठिकाणी रात्री चोरडायचं नाही, वाईट कामं करायची नाहीत, बायका लहान मुलांना एकटं पाठवायचं नाही, कारण सगळ्या गोष्टी साती आसरांभोवतीच फिरतात. पण या माणसांना त्रास का देतात? तर काही मान्यतांनुसार साती आसरा स्वर्गातल्या अप्सरा नसतात, तर भूतलावरच्या स्त्रिया असतात. अशा स्त्रिया ज्यांनी कमी वयातच स्वतःला संपवले, अशा स्त्रिया ज्यांचा पाण्यात पडून मृत्यू झालाय, किंवा अशा स्त्रिया ज्यांनी आई होण्याआधीच किंवा आपल्या मुलांना मागं ठेवून स्वतःला संपवण्यासाठी नदी, विहीर असा पाणवठ्यांचा पर्याय निवडलाय. त्या पुन्हा पिशाच्च योनीमध्ये जातात आणि साती आसरा बनून पाण्यात राहतात. त्यांच्या इच्छा अतृप्त असतात, त्यामुळं त्या बायका किंवा लहान मुलांना टार्गेट करतात. एखाद्या माणसानं त्यांच्या ठिकाणाजवळ त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तोही त्यांच्या रागाला बळी पडतो. पण या साती आसरांबद्दल नुसत्या भीतीच्या कहाण्याच आहेत अशातली गोष्ट नाही. महाराष्ट्राच्या किंवा भारताच्याच संस्कृतीत या साती आसरा लोकदेवताही आहेत. नुसत्या पाण्याच्या ठिकाणीच नाही, तर जिथं तीन पायवाटा किंवा तीन रस्ते एकत्र येतात तिथं साती आसरांची मंदिरं असतात. या मंदिरांचा तामझाम नसतो, तिथं घंटा नसते, दर्शनाची रांग नसते, तर शेंदूर लावलेले सात दगड एका रांगेत ठेवलेले असतात. त्यांच्या पुढं कधी साखर असते, कधी एखादं फूल असतं, पण जाता येता थांबणारी, डोकं टेकून जाणारी लोक मात्र हमखास असतात. कारण या साती आसरांबद्दल जशी भीती असते तशीच श्रद्धाही आहे. या साती आसरा गावाचं, शेताचं आणि पाण्याचं रक्षण करतात. त्यांच्या पुढं डोकं ठेवलं तर संकट जातात, दुष्काळ पडत नाही, पिकं आणि जनावरं नीट राहतात अशी श्रद्धा. या श्रद्धेतून दोन गोष्टी घडतात. पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातल्या काही घरांमध्ये साती आसरांचं स्थान आहे. एका पिढीनं घरात सुरू केलेली पूजा दुसरी पिढी, मग त्याच्या पुढची पिढी करत राहते. असं सांगतात, एकदा का यांची स्थापना घरात केली की कितीही कठीण नियम असले तरी ते पाळावे लागतात. काही जण छोट्या मूर्त्या बनवून पूजा करतात, तर काही घरांमध्ये साती आसरांचे टाक पूजेला असतात. या साती आसरांच्या कथा गाण्यांमधून, गोष्टींमधून सांगितल्या जातात. तर महाराष्ट्रात कित्येक ठिकाणी साती आसरांची प्रसिद्ध देवस्थान आहेत. महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीत साती आसरांना मातृदेवतेचं स्थान आहे. त्या जमिनीचं नातं पाण्याशी जोडतात, त्यांच्यामुळे नवनिर्मिती होते अशी श्रद्धा आहे. म्हणूनच काही ठिकाणी त्यांना सप्त मातृका म्हणूनही पूजलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे नैवेद्य. पाणवठे, पायवाटा जोडणारी साती आसरांची स्थानं इथं नैवेद्य चढवण्याची परंपरा आहे. बाळंत झालेल्या गाईचं ताजं दूध, अमावस्या पौर्णिमेला नारळ, दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. तर काही ठिकाणी नदीत किंवा विहिरीत परडी सोडण्याची प्रथा आहे.
बांबूची टोपली किंवा परडी घेऊन त्यात ब्लाऊज पीस, एक अंथरूण, एक नारळ, सातच्या पटीत नैवेद्य, फळं, फुलं, बांगड्या, विड्याची पानं, सुपारी, विलायची, हळदी कुंकवाची पुडी या गोष्टी ठेवायच्या आणि आसराच्या स्थानावर त्याची पूजा करून परडी पाण्यात सोडायची, अशी ही प्रथा आहे. पण याबद्दलही सुरस कथा आहेत. परडी सोडायला गेलेल्यानं चूक केली, पाण्यात डोकावून पाहिलं म्हणून त्याला आसरांनी झपाटलं आणि बरंच काय काय. या भूताखेतांच्या गोष्टी, भीती वाढवणाऱ्या कहाण्या यांच्या चर्चेत महत्वाची गोष्ट म्हणजे साती आसरांचा एक संदर्भ महात्मा ज्योतिबा फुले यांनीही दिला आहे. महात्मा फुलेंनी आपल्या गुलामगिरी ग्रंथामध्ये साती आसरांबद्दलचा उल्लेख केला आहे. महात्मा फुलेंच्या मते साती आसरांचा संदर्भ बळीराजानं वसवलेल्या राज्यव्यवस्थेत आहे. या व्यवस्थेनुसार बळीराजानं तत्कालीन महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या भागाला नऊ खंडांमध्ये विभागलं होतं. या नऊ खंडांचे अधिकारी होते खंडोबा. खंडोबांच्या खालोखाल प्रशासकीय कामं पाहण्यासाठी महासुभा होते. त्याचा अपभ्रंश पुढे जाऊन म्हसोबा असा झाला. खंड आणि सुभ्यांप्रमाणेच क्षेत्रही होती, ज्यांची जबाबदारी क्षेत्रपतींवर किंवा क्षेत्रपालांवर होती. काही क्षेत्रपतींनी आपला कारभार बळीराजाकडे सोपवला होता. असे सात क्षेत्रपाल म्हणजेच सात आश्रयित राजे, साती आसरा. ही साती आसराची कथा किंवा प्रथा फक्त पश्चिम महाराष्ट्रातच आहे असंही नाही. या गोष्टी कोकणात ऐकायला मिळतात. जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आसरांची यात्रा भरते. ठिकठिकाणी मंदिरं आहेतच. पण ही गोष्ट महाराष्ट्राच्या बाहेरही प्रचलित आहे. गुजरातमध्ये शंखिणी म्हणून, पंजाबमध्ये जोगिनी म्हणून आणि कर्नाटकात अक्कागारू म्हणून. थोडक्यात या साती आसरांबद्दलचे उल्लेख पुराणांमध्ये आहेत, लोककथांमध्ये आहेत, महात्मा फुलेंच्या लिखाणात आहेत आणि कट्ट्यावर रंगलेल्या चर्चांमध्येही. तुम्ही कधी गेलात विहिरीजवळ तर नीट लक्ष ठेवा. आवाज ऐकू येईल, उजेड दिसेल, अप्सरांना डोकावून बघायचा मोह होईल. डोकं टेकवायच्या आधी डोकवायला जाल आणि तेवढ्यात कानावर पैंजणांचा आवाज येईल, छम छम छम.